आपण पाहतात जनवार्ता फास्ट न्यूज, आवाज जनलोकशाहीचा. पशुवैद्यकीय दाम्पत्याने गौरीसमोर साकारला बार्शी तालुक्यात वाघाने घातलेला धुमाकूळ, यातून पशुची केलेली हत्या, त्याचा गौरी लक्ष्मीसमोर देखाव्यामधून सादर केला. पशुपालकामध्ये वाघाची दहशत निर्माण झाली असताना देखावाच्या रूपाने पशुपालकाने व कुठल्या प्रकारची काळजी घ्यावी हे देखाव्याच्या रूपातून दाखवण्यात आलं. उपळे दुमाला येथील डॉक्टर नामदेवराव पासले यांचे चिरंजीव विकास पासले, डॉक्टर वैभव पासले, डॉक्टर दीपाली पासले, विकास पासले यांचे चि दोन चिरंजीव व एक सून डॉक्टर अक्षय पासले, डॉक्टर किशोरी पासले हे कुटुंब पशुवैद्यकीय व हॉस्पिटल क्षेत्रात कार्यरत आहे. ह्या देखाव्याच्या रूपाने समाजाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न सतत करत असतात. हा देखावा पाहण्यासाठी उपजिल्हाधिकारी अंजली मरोड मॅडम, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रामचंद्र पाटील यांनी भेट देऊन डॉक्टर पासले दाम्पत्यांचे कौतुक केले. बार्शी तालुक्यातील.